तर महादेव मुंडे हत्या प्रकरणातील पोलिसांच्या कारवाईवरून सुद्धा Suresh Dhas यांनी टीका केली आहे. महादेव मुंडेंच्या हत्येमागे आकाचाच हात असल्याचा आरोपही धस यांनी केला आहे.
महादेव मुंडेंच्या पत्नी जर उपोषणाला बसले असतील तर SP साहेबांना माझी विनंती राहणार आहे की ही बाब आमच्यासाठी लज्जास्पद आहे. 12 ते 15 लोक परळीमधले गायब आहेत. जे गायब आहेत ते SPंनी आणि LCB आणि तिथले DYSP यांनी उचलून आणावेत आणि जेलमध्ये घाला. 100% आकाचा संबंध आहे. ज्यांनी महादेव मुंडेंना मारलंय त्यांचे ज्यांनी मारलेले ज्या गुंडांनी, ते गुंड आकाच्या मुलाच्या बॉडीगार्ड म्हणून फिरवत होते आतापर्यंत. मग आता ते बॉडीगार्ड कुठे गेले अचानक? आकाच्या मुलाच्या भोवती अवतीभोवती ते नाही आहेत आणि तेच आरोपी आहेत. ते आरोपी पकडले पाहिजेत. मी 100% महादेव मुंडेंच्या सौभाग्यवती ज्या त्या ठिकाणी बिचारी माय माऊली उपोषणाला बसले, मी 100% त्या माऊली बरोबर आहे.